Rotary Club of Raigad Fort three one three one. चौबीस सितंबर दो हज़ार पच्चीस को आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण, टीचर ट्रेनिंग ऐप का वितरण तथा कुछ चुनिंदा विद्यालयों को दूरदर्शन संच अर्थात टीवी प्रदान करने जैसे त्रिसूत्री कार्यक्रम का आयोजन किया गया. कार्यक्रम के व्यासपीठ पर उपस्थित मान्यवर गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिति पोलादपुर, सम्माननीय श्री सुभाषराव सालुंके सर, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद रायगड जिला अध्यक्ष एवं जिला स्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त माननीय श्री विजय दरेकर सर, विद्या मंदिर पोलादपुर के प्राचार्य माननीय श्री रविंद्र सालुंके सर, रोटरी क्लब गोरेगांव के एजी श्री मंदार मेहता, Rotarian doctor Rajiv Gokhale, Rotarian doctor Vivek Sheth, Rotarian Hitesh Shah, Rotarian Niwas Sheth, Rotary Club of Raigad Fort के अध्यक्ष रोटरियन श्री जॉन्सन डिसोजा, सचिव श्री चेतन पालांडे, कोषाध्यक्ष श्री जगदीश वर्तक, पास्ट प्रेसिडेंट श्रीमती मनीषा नगरकर एवं श्रीमती इजाबेला डिसोजा, इन मान्यवरों की उपस्थिति थी. रोटरी की परंपरा के अनुसार राष्ट्रगीत के बाद दीप प्रज्वलन कर कार्यक्रम का शुभारंभ किया गया. कार्यक्रम का प्रास्ताविक रायगढ़ फोर्ट के अध्यक्ष श्री जॉन्सन डिसोजा जी ने विनम्र एवं समर्पक शब्दों में प्रस्तुत किया. इसके पश्चात टीवी वितरण परियोजना के चेयरमैन रोटरियन संतोष नगरकर जी ने विशेष परीक्षण के बाद चुनिंदा बारह जरूरतमंद विद्यालयों को तिरचालीस इंच टीवी का वितरण किया गया. इसके बाद टीचर ट्रेनिंग ऐप परियोजना के चेयरमैन रोटरियन घनश्याम खैरनार जी ने ऐप का वितरण करते समय उसकी विशेषताओं की जानकारी दी और कुल बाईस शिक्षकों को यह ऐप प्रदान किया. इसके पश्चात दिन का मुख्य एवं विशेष कार्यक्रम आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारोह प्रारंभ हुआ. इसमें पोलादपुर के तीन प्राथमिक, तीन माध्यमिक शालाओं के शिक्षक तथा महाड़ के चार प्राथमिक और दो माध्यमिक शालाओं के शिक्षक, कुल मिलाकर बारह शिक्षकों का चयन किया गया था. पुरस्कार प्राप्त शिक्षक श्री सुनील भीमराव पवार, M A D Ed B Ed, सेवा इक्कीस वर्ष, विशेष कार्य कविताओं के माध्यम से समाज प्रबोधन, विद्यार्थियों के हेतु विशेष ऐप्स का निर्माण, विविध स्पर्धाओं में विद्यालय को लाखों का पुरस्कार दिलाना और सरकारी स्कूलों के एडमिशन बढ़ाना. श्री शाहिर नवनाथ आवारे, बीएड, सेवा छह वर्ष, कार्य एन एम एम एस परीक्षा में सौ टका यशस्वी परिणाम, साने गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त. श्रीमती पूजा अभंगराव बिरादार, B A M A D Ed, सेवा तेरह वर्ष, पुरस्कार ज्ञानरत्न पुरस्कार दो हज़ार तेरह, केंद्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार दो हज़ार इक्कीस. श्री पंकज भास्कर मिरजोलकर, M S C B Ed, सेवा तेरह वर्ष. पुरस्कार समाजरत्न पुरस्कार दो हज़ार चौबीस, आदर्श शिक्षक पुरस्कार दो हज़ार पच्चीस, महाराष्ट्र रत्न पुरस्कार दो हज़ार पच्चीस. श्री नितीन प्रभाकर दीक्षित, सेवा पंद्रह वर्ष, विज्ञान प्रयोगशील शिक्षक पुरस्कार दो हज़ार अठारह. सौ रश्मि महेश जंगम, बी एस सी, प्रथम श्रेणी, डिप्लोमा इन स्कूल मॅनेजमेंट, कवयित्री, लेखिका, नृत्यांगना, रंगोलीकार, निवेदिका एवं अभिनेत्री, कोकण मराठी साहित्य परिषद की सदस्य. Shri Vijay Shivaji Jadhav, M A D Ed, सेवा चौदह वर्ष, वृक्षारोपण और सामाजिक कार्य में सक्रिय योगदान. सौ मनीषा हनुमंत यादव, बी एड, सेवा चौदह वर्ष, महिला सक्षमीकरण एवं सामाजिक कार्यों में विशेष योगदान. श्रीमती संगीता भानुदास बटुले, बी ए बी एड, सेवा सत्ताईस वर्ष, लगातार दस वर्षों तक छात्रवृत्ति परीक्षा में सौ टका यशस्वी परिणाम, आदर्श माता पुरस्कार दो हज़ार चौबीस. श्रीमती स्मिता लहू नवघरे, B Ed, M A L L B, सेवा पच्चीस वर्ष, सावित्रीबाई आदर्श शिक्षक पुरस्कार दो हज़ार ग्यारह, आदर्श माता पुरस्कार दो हज़ार उन्नीस, नवदुर्गा पुरस्कार दो हज़ार चौबीस, नवदुर्गा सम्मान दो हज़ार चौबीस. Shrimati Julie Johnson D'Souza, M A B Ed, सेवा इक्कीस वर्ष, सामाजिक कार्य में विशेष योगदान. श्रीमती सोनाली भिकाराम कालगुड़े, एम ए बी एड, सेवा पंद्रह वर्ष, हिंदी भाषा तथा सामाजिक कार्य में विशेष योगदान. पुरस्कार वितरण के पश्चात श्री सुनील पवार, सौ रश्मि जंगम, सौ स्मिता नवघरे एवं सौ मनीषा यादव इन्होंने अपने विचार प्रस्तुत किए. इसके उपरांत रयत शिक्षण संस्था माध्यमिक और उच्च माध्यमिक विद्या मंदिर पोलादपुर के प्राचार्य श्री रविंद्र सालुंखे जी की सेवानिवृत्ति के अवसर पर तथा विद्यालय को रोटरी आदर्श विद्यालय पुरस्कार मिलने पर उनका विशेष सत्कार किया गया. ने rotary club of Raigad fort द्वारा आयोजित इस कार्यक्रम की विशेष सराहना की. Rotarian doctor Rajiv Gokhale, doctor Vivek Sheth, गट शिक्षण अधिकारी श्री सुभाषराव सालुंखे सर तथा माननीय विजय दरेकर जी ने भी अपने विचार व्यक्त करते समय इस सुंदर एवं नियोजित कार्यक्रम की प्रशंसा की. इस त्रिसूत्री परियोजना के लिटरेसी डायरेक्टर श्री विकास सिंह थे. कार्यक्रम का संपूर्ण सूत्र संचालन लेखक, कवि, अभिनेता एवं शिव व्याख्यानकार श्री मंगेश कंक जी ने बखूबी निभाया. उन्होंने उपस्थित जनों को कार्यक्रम के मूल ध्येय से जोड़े रखकर मान्यवर तथा श्रोताओं के बीच सेतु का कार्य करते हुए समारोह की रोचकता बढ़ाई. इस कार्य में इन्हें रोटरियन प्रदीप पवार एवं रोटरियन मुग्धा सागवेकर जी का विशेष सहयोग प्राप्त हुआ. अंत में श्री मंगेश कंक जी ने शिक्षा विषयक डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी पर अपनी स्वरचित कविता प्रस्तुत कर आभार प्रदर्शन करते हुए कार्यक्रम का समापन किया.
खूप खूप आनंद वाटला. एक उत्कृष्ट कार्यक्रम पाहायला मिळाला. उत्कृष्ट आयोजन, नियोजन आणि संयोजन आयोजकांकडून करण्यात आलं होतं. त्याचबरोबर कवी अभिनेते मंगेश कंक यांचं खुमासदार सूत्रसंचालन देखील आम्हाला अनुभवायला मिळालं. या पुरस्काराचं वेगळेपण मला जे जाणवलं की आम्ही कुठल्या प्रकारे फाईल दिली नाही, स्वतः स्वतःची स्तुती करणं म्हणजे आत्मस्तुतीने मी हे काम केलं अशा पद्धतीचं सांगितलं नाही, तर तटस्थपणे आमच्या कार्याची माहिती घेऊन.
अ, सर्वप्रथम मी रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी माझ्या या शैक्षणिक कार्याचा सन्मान करून मला या मंचावर गौरविले. एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की माझ्या कुठल्याही कामाचा किंवा अ, कुठल्याही प्रकारच्या माहितीची अ, फाईल रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टने माझ्याकडे मागितलेली नव्हती. केवळ आणि केवळ अ, माझ्या कामावर विश्वास ठेवून अतिशय निष्पक्ष पद्धतीने आम्हा शिक्षकांचा हा गौरव केलेला आहे.
काल मला Rotary Club of Raigad Fort यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आला. Rotary Club of Raigad Fort हा चार वर्ष जुना असलेला क्लब आहे, पण त्यांचं काम अत्यंत उत्कृष्टरित्या चालू आहे याचा प्रत्यय मला काल आला. अतिशय सुंदर उपक्रम होता. अशा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मला भाग्य मिळालं हे मी विशेष बाब समजतो. कार्यक्रमाचं नियोजन अत्यंत सुबकपणे केलेलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात ही छान आणि समर्पक भाषेतल्या निवेदनाने झाली. मंगेश कंक यांनी निवेदनाची जबाबदारी सांभाळली होती.
अ, हा पुरस्कार घेतल्यानंतर माझ्या खांद्यावर आणखीन मोठी जबाबदारी अ, पडलेली आहे की पुढील काळामध्ये मी अधिक जोमाने आणि अधिक निष्ठेने आणि समाजाभिमुख राहून अ, शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करण्याचा.
काम करण्यासाठी नवीन प्रेरणा मिळाली. अनेक शिक्षक आहेत जे प्रसिद्धीच्या झोतापासून दूर राहून अखंडपणे ज्ञानदानाचं कार्य प्रामाणिकपणे करत आहेत, त्यांना या अशा उपक्रमामुळे निश्चितपणेच प्रोत्साहन मिळेल.
खरंच हा पुरस्कार माझ्यासाठी खूपच प्रेरणादायी होता आणि या पुरस्कारामुळे मला जी ऊर्जा मिळाली आहे ती नक्कीच मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगात आणेन.
एक चांगला कार्यक्रम ज्यामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार, आदर्श शाळा पुरस्कार, त्याचबरोबर शिक्षक तंत्रस्नेही तंत्रस्नेही व्हावे यासाठी ॲपचं वाटप देखील Rotary Club of Raigad Fort Mahad यांच्याकडून करण्यात आलं.
रायगड फोर्टचे अध्यक्ष डिसोजा सर यांनी हा कार्यक्रमाचं सुंदररित्या नियोजन केलं होतं. लाभार्थ्यांचा सहभाग पण अतिशय लक्षणीय होता, त्यामुळे या कार्यक्रमाची रंगत आणखीनच वाढली. या कार्यक्रमामधून एवढं मात्र नक्की कळलं की Rotary Club of Raigad Fort education आणि लिटरसी या क्षेत्रामध्ये काम करण्यामध्ये अग्रेसर क्लब आहे आणि त्यांना याच्या पुढच्या वाटचालीसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आदर्श शिक्षक पुरस्कार व टीचर ॲपने गौरवण्यात आले आणि या संस्थेने जो मला पुरस्कार दिला, नक्कीच यामुळं मला खूप सारी ऊर्जा मिळेल, जी माझ्या विद्यार्थ्यांसाठी आणखीनच उपयोगी पडेल आणि मी जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा व या देशाचे सुजाण नागरिक घडवण्याचा यापुढे प्रयत्न करेन.
की कुठलीही अपेक्षा न ठेवता आपण काम करत राहायचं. दखल घेणारा वेळ आला की दखल नक्कीच घेतो. इथून मला खूप काम करायचं आहे ही याची जाणीव तुम्ही मला करून दिलीत सर.
आणि हा जो माझा सन्मान आहे, माझा म्हणजे आज पहिला माझा पुरस्कार आहे आणि हा पुरस्कार मी माझ्या आई वडिलांना.
नवनवीन संकल्पना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी उपयुक्त झाले. यासाठी रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टचे मनस्वी.
हा माझ्यासाठी एक अनपेक्षित असा धक्का होता. माझ्या आयुष्यातील हा पहिलाच पुरस्कार. काल जो कार्यक्रम पार पडला, कार्यक्रमाचं नियोजन अतिशय सुंदर असं होतं. मंगेश कंक सर यांचं सूत्रसंचालन आणि त्यांना लाभलेली साथ सन्माननीय श्री प्रदीप पवार सर.
मी खरोखर या संस्थेचे आभार मानते, कारण माझ्या शैक्षणिक व सामाजिक कार्याची दखल घेऊन या संस्थेने मला हा पुरस्कार देऊन सन्मानित केले.
रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टने जो आम्हाला आदर्श शिक्षक पुरस्कार सन दोन हजार पंचवीस जो आम्हाला दिलेला आहे, त्या पुरस्कारामुळे आमच्यामध्ये नवं चैतन्य निर्माण होऊन नव्या उमेदीनं काम करण्याची शक्ती आमच्यामध्ये निर्माण झाली आहे.
रोटरी आयडियल ॲप याचे वाटप करण्यासाठी एक छोटेखानी पण अतिशय उत्कृष्ट पोलादपूर येथे कार्यक्रम आयोजित केला होता. तिथलं नियोजन, निवड अतिशय उत्कृष्ट होती.
अशा या तिहेरी कार्यक्रमात आयोजन अत्यंत शिस्तबद्ध होते. आयोजकांची आणि सहभाग घेणाऱ्यांचा उत्साह देखील वाखाणण्यासारखा होता.
रोटरी क्लब ही संस्था अतिशय सकारात्मक दृष्टीने कार्य करते. समाजातील प्रत्येक तळागाळातील व्यक्तीची गरज ओळखून त्यांच्यापर्यंत शैक्षणिक व सामाजिक सेवा पुरवण्याचे ही संस्था कार्य करत आहे.
धन्यवाद देतो. आपण यापुढेही अशाच पद्धतीने सामाजिक बांधिलकीची जोपासना कराल आणि शिक्षकांच्या पाठीवर कौतुकाची शाबासकीची थाप द्याल अशी आशा व्यक्त करतो. थांबतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद.
मन से जुड़े हम, तन से जुड़े हम, ध्येय हमारा एक है। जड़ से जुड़े हम, उठ खड़े हम, भाव हमारा नेक है। आओ हम मिलकर करें support Rotary Club of Raigad Fort.